सावित्रीबाई फुले जयंती तसेच महाराष्ट्राची वाचन संस्कृती या उपक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रम, त्याअंतर्गत काढलेले छायाचित्र अत्यंत छान पद्धतीने चित्रीकरण झालं आहे. तुम्ही बघू शकता की सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचे किती छान पद्धतीने छाया छायाचित्र होत आहे. सावित्रीच्या लेकी, त्याचबरोबर त्या अनुषंगाने विविध फुले म्हणजेच गार्डनचे सुशोभीकरण केले. त्यामुळे तुम्ही बघू शकता की वेगवेगळे फुलं मस्तपैकी उमललेली आहे. ती टिपण्याचा छोटासा हा प्रयत्न. किती सुंदर आहे हे सगळं. त्याचबरोबर छान वातावरण तुम्ही बघू शकता की किती बारकाईने आणि मस्त असं फुलांचं सुशोभीकरण चित्रण. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की आम्ही दिवे लावतो, कष्टकरी लोक, छोटंसं टिपण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर सावित्रीबाई फुले यांना वंदना. तुम्ही बघू शकता की वटवृक्षाप्रमाणे सावली देणारी ही माय माऊली.